नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 10 सप्टेंबर 2024 पासून राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे 10 सप्टेंबर पासून पैसे जमा करायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या राज्यातील 34 जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 10 सप्टेंबर पासून पैसे जमा होणार, हेक्टरी किती रुपये अनुदान येणार आहे आणि ते पैसे 10 तारखेपासून येणार आहेत, परंतु याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे की जे की त्यांनी 3 कामं केलेली आहेत आणि ती तुमच्या खात्यामध्ये हे 10 तारखेपासून पैसे येण्याकरिता तुम्हाला 3 महत्त्वाची कामं करायची आहे. तुम्ही ते 3 कामं केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये 10 तारखेपासून पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर पैसे यायचे असतील तर तुम्हाला 3 कामं करायची आहेत आणि मित्रांनो, ती 3 कामं कोणती करायची मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगणार आहे. आणि शेवटी हे कसं पैशाचं अनुदान येणार आहे आणि जवळपास हे शेतकऱ्यांना KYC करावी लागणार का नाही करावी लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर होऊन जवळपास 1 ते 1.5 महिना झालेला आहे, परंतु अद्यापपर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आलेलं नाही. परंतु अखेर शासनाच्या माध्यमातून एक अत्यंत दिलासादायक व आनंदाची बातमी शेतकऱ्यांना दिलेली आहे. हे 10 सप्टेंबर म्हणजे येणाऱ्या 10 तारखेपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. परंतु हे 3 कामं ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला 3 कामं कोणती करायची ते सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये पहिलं काम आहे संमतीपत्र, दुसरं काम आहे नाहरकत प्रमाणपत्र आणि तिसरं काम आहे आधारला बँक खातं लिंक असणे. याचबरोबर मित्रांनो, संमतीपत्र काय आहे ते सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याकरिता शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे कृषी सहाय्यकाकडे. त्यामुळे हे संमतीपत्र तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकाकडे देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या संमतीपत्रामध्ये मित्रांनो तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचं संपूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार क्रमांक आणि दिनांक आणि सही ही संपूर्ण माहिती इंग्लिशमध्ये भरायची आहे. आणि त्या संमतीपत्र तुम्ही इंग्लिशमध्ये भरून तुम्हाला त्याच्यासोबत आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे आणि हे संमतीपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. तुम्ही जर अद्यापपर्यंत संमतीपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर दिलेलं नसेल तर लवकरात लवकर देऊन टाका. तुम्ही जर दिलेलं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये 10 तारखेला हे अनुदान येणार नाही. आणि संमतीपत्र काय द्यायचे आहे की हे संमतीपत्रावर जेवढी काही तुम्ही अपडेट भरलेली माहिती भरलेली आहे ती कृषी सहाय्यका तुमच्या कृषी सहाय्यकाला ते वरती अपलोड करावं लागते आणि अपलोड केल्याशिवाय ही माहिती डिटेलमध्ये भरल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. मित्रांनो, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. तुम्ही जर वैयक्तिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला हे संपूर्ण संमतीपत्र द्यायचं आहे आणि तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला संमतीपत्राबरोबरच तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि ना हरकत प्रमाणपत्र का द्यायचं की तुमच्या सामायिक खातेदार शेतकऱ्यांमध्ये जेवढ्या शेतकऱ्यांची नावं असतील त्याच्यापैकी एक शेतकरी निवडायचा आहे सगळ्यांच्या संमतीने आणि त्याच्यावरती त्याला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं की त्याच्या खात्यामध्ये शासनाचं अनुदान येण्याकरिता त्याला ना हरकत आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या सह्या आणि त्याबरोबर त्या शेतकऱ्याच्या नावानं संमतीपत्र द्यायचं आहे, जोडून त्याचा आधार कार्ड सुद्धा द्यायचा आहे. आणि हे लवकरात लवकर उद्या 9 तारखेला तुम्ही द्या संमतीपत्र आणि हे ना हरकत प्रमाणपत्र दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये 10 तारखेला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे का ते चेक करा, कारण की संपूर्ण शासनाचे पैसे DBT ने येणार, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये आधार बेसने हे पेमेंट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी याच्यासाठी पात्र झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली नाही ते शेतकरी मात्र याच्यातून अपात्र झाले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगितलं आहे सरसकट येणार ई पीक पाहणीची आम्ही अट रद्द केली, परंतु तशा पद्धतीने शासन स्तरावरती काम होताना दिसत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी यासाठी पात्र झालेत. परंतु याच्यामध्ये गडबड मात्र एकच झालेली की आता काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तरी त्यांचं सातबाऱ्यावरती नोंद झाली नाही. मग ही कृषी विभागाची थोडी प्रॉब्लेम असू शकतो, परंतु लवकरच त्यांचंही नाव येणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांची सातबाऱ्यावरती नोंद झालेली आहे त्यांची नावं सुद्धा आलेली आहेत यादीमध्ये. मग यादीला नाव आलेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये हे अनुदान येणार आहे. आणि मित्रांनो, जवळपास ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांचं नाव आलेलं नाही त्या शेतकऱ्यांची दुसऱ्या टप्प्यामध्ये यादी बनवण्याचं काम शासन स्तरावरती युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा दुसऱ्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये येण्याचं आश्वासन कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांना काय करायचं ते सांगणार आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांना KYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु आता कोणत्या शेतकऱ्यांना KYC करावी लागणार हे सुद्धा सांगणार आहे. जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची KYC करावी लागणार आहे. परंतु जे शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत त्यांनी ते शेतकरी PM किसानचे लाभार्थी असतील तर त्यांना KYC करायची गरज नाही, कारण की PM किसानचा नमो शेतकरीचा डेटा हे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मॅच केला जाणार आहे. त्यामुळे मॅपिंग केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही KYC करायची गरज नाही. त्यामुळे PM किसानचे लाभार्थी 84 लाख आहेत. त्यामुळे 84 लाख लाभार्थ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी KYC करायची गरज नाही. मॅपिंग झाल्याबरोबर तुमच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे आणि हे अनुदान 10 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. मित्रांनो, आता हे अनुदान जवळपास हेक्टरी किती रुपये येणार? मित्रांनो, कापसासाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, कमीत कमी 20 गुंठे, जास्तीत जास्त जवळपास 2 हेक्टर, कमीत कमी 1,000 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये येणार आहे. सोयाबीनसाठी सुद्धा सेम तसंच आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला 4 हेक्टरचे पैसे म्हणजेच 20,000 रुपये येणार आहेत. एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल तर 3 हेक्टरचे 15,000 रुपये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, आता संपूर्ण हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्युमेंट लवकरात लवकर तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकाकडे भरून द्या, त्याच्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. आणि येणाऱ्या 10 सप्टेंबर 2024 पासून हे सर्व अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. मित्रांनो, आपण जर बघितलं आहे, आता संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं तर 16 लाख राज्यातील कापूस आणि सोयाबीनसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे जे शेतकरी आहेत, 16 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत. त्यामुळे 16 लाख शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत. आणि उर्वरित जे काही शेतकरी आहेत ते वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत आणि वैयक्तिक खातेदार शेतकऱ्यांना फक्त एकच डॉक्युमेंट द्यायचं आहे, ते म्हणजे संमतीपत्र. आणि भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच संभ्रम आहे की संमतीपत्र द्यायची काय आवश्यकता आहे, परंतु संमतीपत्र दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 84 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 10 सप्टेंबर 2024 पासून येणार आहे. तर मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की पहिल्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत त्यांच्या खात्यामध्ये 10 तारखेपासून हे अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.